कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच की आज आपल्याकडे 3 ऑर्डर आलेले आहेत रेड aloevera juiceच्या संदर्भातलं. तर रेड aloevera juice तुम्ही बघू शकता, तर ही बॉटल आहे, ठीक आहे, रेड aloevera juice म्हणून. तर हे फिटनेससाठी खरंच खूप छान आहे. ज्यांचा हाय BP आहे, त्याचबरोबर ज्यांना ह्याचा शुगरचा वगैरे त्रास आहे, वजन जास्त आहे आणि ह्याचे फायदे खूप सारे आहेत. मूळव्याधाचा ज्यांना प्रॉब्लेम आहे, तर त्या सर्व गोष्टींवरती हे उपयोगी आहे. आणि सगळ्या गोष्टींमध्ये ह्याची ऑर्डर तरी लगभग म्हणायला गेलं तर मी भरपूर दिलेली आहे आणि त्यांच्या ओळखीने तर ह्या सगळ्या गोष्टी हे होत आहेत आणि भरपूर जणांची डिमांड असते रेड aloevera juiceच्या संदर्भातली म्हणाल तर. रेड कलरचं असतं हे aloevera जे आहे ना, तर खरंच मिरॅकल, नावाप्रमाणेच मिरॅकल आहे, जादू करणारं असं हे प्रोडक्ट आहे. इतकं छान, इतकं सुंदर आहे ना की बघू शकता तुम्ही. तर अशी बॉटल आहे. सकाळी अनवश्य पोटी म्हणाल तर गरम पाण्यामध्ये, म्हणजे कोमट पाण्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मॉर्निंगला आणि खरंच खूप छान प्रकारे रिझल्ट देतो ह्या गोष्टींचं म्हणाल तर. रेड aloevera juice स्किनसाठी आणि आपल्या हेल्थसाठी तर आहेतच, त्याचबरोबर स्किन आणि हेअरसाठी हे दोन्ही पण उपकारी आहेत आणि गुणकारी आहेत. दोन्ही गोष्टींसाठी छान आहे. स्किनमध्ये काही डिटॉक्स वगैरे असतील आपल्याला तर त्या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी याचा उपयोग होतो आणि खूप डिमांडिंग आहे आत्ताच्या ह्याला म्हणायला गेलं तर रेड aloevera juice म्हणाल तर. तेच आता ऑर्डर आपल्याला आहे 3 ज्यूसची, तर तेच घेऊन चालले मी आता. तर चला मग आपण आपल्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये हे करून राहा, आपण जाऊया हे देण्यासाठी, ठीक आहे. सो चला बाय, आपण चाललो आहे आता, ठीक आहे, द्यायला ऑर्डर. निघते मी आता घरातून. महत्त्वाचं म्हणायला गेलं तर आज पोलिओ डोस पण आहे, 8 डिसेंबर. तर आजची तारीख आहे पोलिओ डोसच्या संदर्भातली. निर्वीचं तर झालेलं आहे 5 वर्ष पूर्ण, त्याच्यामुळे तिचं कॅन्सल झालेलं आहे. सो तिला 6वं लागलेलं आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे तिचं कॅन्सल आहे. तिला आता पोलिओ डोसची गरज नाही. मी सकाळीच फोन केला होता आणि आत्ताच निघते मी बाहेर. म्हणाल तर गजबजाट असं आहे, रोडवरून चाललो आहे आपण. तर हाच आहे आपला एरिया, ठीक आहे. सो चला द्यायला आलो आहे इथे, म्हणजे हारवाले आहेत ते, तर हारवाल्यांच्या इथे ऑर्डर द्यायला सांगितले, त्यांनाच हवे 3 बॉटल्स, तेच द्यायला आलो आहे. सी.
हे द्यायला सांगितलं होतं ना, हे घ्याल मला पिशवी द्याल का?
हा, देणार ना. पैसे मी तिलाच देते.
हो हो, ती जीपे करेल मला. अरे बापरे. तीन बोलले, तीन सांगितले ठेवायला. हां, मग तीन ठेवायला सांगितले. ठीक आहे, ऐक, thank you. चला, आपण आता ऑर्डर दिले आणि आपण इथून बाहेर निघालो. हे गुबू गुबू आले आणि त्यांचा आवाज आहे. हे आमचा तलाव आहे, गणपती तलाव या साईडला. हे पहिलं शिवसेनेचं ऑफिस होतं, छान असं मस्त, बट आता त्याची अवस्था बघा. ते बोटिंग वगैरे. सो आता आपण ते ऑर्डर दिले, प्लेस करून आलो आहे आणि आता बघूया तिकडे जायचं आपल्याला. पोलिओच्या इथे आहेत का मॅडम बघूया. आणि पोलिओवाले ह्या मेन आहेत का तुमच्या? मेन हेड आहेत का? यांचं नाव काय आहे? बिझी आहेत वाटतं मोहिते.
सुनंदा मोहिते मॅडम.
हां, तर या मेन आहेत त्यांच्या. आणि ह्या कोण आहेत? ह्या रुपाली मोरे मॅडम आहेत. त्यांच्याबरोबर ये मेरी मदर इंडिया है, ये भी पोलिओ के लिए आई है. पोलिओसाठी बोलवले. आणि या सगळ्यात यांचं काय काम आहे? असंच. हां, आपल्या अंगणवाडीच्या मॅडम आहेत. ठीक आहे. संपलं की नाही एका दुसरी बॉटल? किती झालेत? कुठं? हां?
ऑनलाईन फॉर्म मिळाला बघ आणि भरून टाक.
कोण बोललो?
म्युन्सिपाल्टीत.
ऑनलाईन बोलते तर तिथं ऑनलाईन कसं भेटेल? ऑफलाईन भेटेल ना.
मग ह्याच्यात जाणं सायबर.
तुझं काय काम आहे?
सायबरमध्ये जाऊन.
मम्मी आले तर सगळे आखी दे मम्मी त्याला. सहकुटुंब, मग पप्पांना पण घेऊन ये आणि मोठ्या बहिणीला पण घेऊन ये. सहकुटुंब सहपरिवार पोलिओसाठी काम.
मी तुम्हाला उद्या आणून टाकतो, नाहीतर व्हॉट्सअप
तोंड बघा बाळाचं. ही जन्म तारीख नाही माहिती.
इसका नाम क्या है? सानी. 2.5 वर्षाचा आहे.
पुरा नाव.
हा 22-21चा असेल.
हा हा, मोठा.
ऑक्टोबर 19 आहे.
हा.
मग बरोबर आहे.
बांधत नाही ना, बांधू नका.
नाही नाही, आजचं कार्तिकचं पण असेल बघा.
कार्तिक कुंदन शर्मा.
हा.
10 जुलै 22.
22 आहे, मी बोलले ना, 22चाच असणार आहे. किती छान ना बाळांचे तोंड बघा.
जन्मतारीख?
22/11/22.
नाव काय हो त्याचं?
ए, कशाला देते बोल. बोला मॅडम, बोला तुम्ही.
26/9/20.
काय आता बोललात?
26.
सुनंदा मॅडमना काही गरज नाही, तोंडपाठ आहेत त्यांची नावं मुलांची.
सायली रवी कांबळे.
आहे का?
तेव्हा मोठ्या मॅडम आल्या, त्या मॅडम बोलल्या की आम्हाला विचारायची काही गरज नाही तुम्हाला मॅडम, तुम्ही असल्यानंतर.
नैतिकचं.
अरे बोला ना, आवाज नाही करा ना, बोला.
स्वरा विशाल सूर्यवंशीचं सांगा.
हा बूथ आपला अगोदर तिकडे होता डॉक्टर रॉयच्या इथे आणि आता समाज मंदिराच्या इथे आलाय ना, तर या सुनंदा मॅडम आहेत म्हणायला गेलं तर. आणि इकडचं कामचं म्हणाल तर एकदम लवकरच होतं, दुपार व्हायच्या आधीच सगळे कामं पूर्ण होऊन जातात. अगोदर आपण पण इथं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं इथे एकदा भेट देऊन येऊया. ठीक आहे. सो आता ह्या नवीन मॅडम आलेल्या आहेत, ह्या रुपाली मॅडम आहेत. त्यांच्या या सुनंदा मॅडम तर तुम्हाला माहिती आहेत आणि त्या आपल्या अंगणवाडीच्या मॅडम आणि या विशाखा मॅडम आहेत. सो इथलं काम पटकन होतं, टार्गेट दिलेलं आहे भाई, आता बघू कितपर्यंत आणि कधीपर्यंत होतं येतं. सो चला आता आपल्याला परत जायचं आहे जाऊबाईंच्या घरी, कारण की त्यांची आई पण आली, त्यांना आवाज मारायचा आणि मग जायचं. सो चला, इथून निघालो, आता आपण चाललो आहे आपल्या जाऊबाईंच्या घरी. ठीक आहे, त्यांच्या आई आलेल्या आहेत, तर त्यांना आवाज मारूया आणि त्यानंतर घरी जाऊया. ठीक आहे, बाय. आपण आता आलेलो आहे आपल्या जाऊबाईंच्या घरी. इकडं तर दिसू शकतो तुम्हाला सुंदर भाई, जे सुंदर आपल्या लाईफमध्ये असतात तेच हे हात धुत आहेत, मोठं काम करून आले, एकदम मोठं काम करून आले बाई. त्यांनी हात बीत धुवायला घेतले. ह्यांचं काय चाललंय बघा जरा.
नाही
इकडं लग्नाला जायची तयारी चालू आहे, बांगड्या बिंगड्या भरतायत, जात नाहीत म्हणून.
छोटी साईज दिला.
नवरीबाई आहे आता, भावी नवरीबाई होणार आहे. काय माहित साबणा घेऊन काय करते, लहान बाळासारखे खेळत बसले, काय माहिती.
मागे चढवलं ती थोडे अर्धे आणि मग नंतर मी नेली, ते आता बसतच नाही त्याच्यात.
हा का?
निरू नाही आली?
निरूबाई तिच्या मैत्रिणीबरोबर लय बिझी आहे.
हो.
वारू दाड कशी आहे फुगाबाई.
लय मोठे होते.
शी, अजून आंघोळीचा पत्त्या नाही, घाणेरडी तोंड घेऊन बसले.
संध्याकाळी काल मोठे वाटले तुला बघू बसले तर आपल्याला. त्याला नको घालू.
बाबा नको लावू आता.
त्याला नको लावू. मोठे आहे.
नाही लागणार मोठे
मग सालं काढली त्या लोकांनी, मग त्या दोन जाव भरत त्या.
एवढा मोठा बांगडा पण ना गेला ना आराम.
शी, पण ते कशा वाटतंय? चल, काढते बाहेर पहिला.
मोठे वाटतात.
हे आपलं आणि एक लोकांचं झालं.
मोठे.
बांगडवाल्याला बोलणार
बस झाले, राहू दे.
जावा ना
काय करते, नको.
ते घाला, मधलं काढलं होतं ते.
अरे जा, अर्धा डझन घालले ती.
झाला माझा म्हणायला गेलं तर. आताच आपण तिकडून जाऊन आलो जाऊबाईंच्या इथून, ताईच्या घरातून, आणि त्यांच्या आईला आवाज वगैरे मारून आलो. आणि त्यांनी सकाळी दिलं होतं पाठवून, कारण की रात्री लवकर झोपलो होतो आम्ही, खालचा दरवाजा बंद होता गेटचा, त्याच्यामुळे ते काय आलं नव्हत्या. तर भगवानाईंकडे दिलं होतं. तर भगवानांकडे दिलं होतं सकाळी, त्या भगवानाई 9:30 वाजता आल्या होत्या द्यायला ते. तर मला वाटलं आपण जे कधी पण गावावरून आल्या तर ते खायला हे पण आणतात आणि प्लस मासे पण आणतात गावचे. तर मला वाटलं मासे असेल, तर म्हटलं जाऊ दे, दुपारचं काम तरी होऊन जाते ह्याच्यामधून. आणि मी आपला तवा गरम करायला ठेवला इथे आणि गरम करायला ठेवलं इथे गॅसवर दिसत असेल तुम्हाला, ठेवलं, तेल बिल टाकले त्याच्यात आणि मस्तपैकी मी विचार करतात चला मासे मस्तपैकी पॅक करून घेते आणि दुपारचं काम होऊन जाते. आणि हे ओपन केलं म्हणायला गेलं तर आपला हा डब्बा, तर त्याच्यामध्ये हे होतं आणि इतका माझा मला मोठा पोपट झाला ना, नंतर मी हसायला लागले. नंतर फोन केला मी ताईला, म्हटलं अशाला असं झालं, तर ती पण हसत होती. म्हणून पहिलं खोलून तरी बघायचं होतं, जेणेकरून त्यांनी लवकर आणलं होतं. रात्री 10च्या वाजता आले होते ते घरी गावावरून, तर तेव्हाच ते द्यायला 10:30पर्यंत की 11 वाजता आल्या होत्या त्या. तर आपण कसं बिछाना झाला की लवकरच झोपतात ते, त्याच्यामुळे मग मी ते सकाळी द्यायला घेऊन आल्या होत्या, मग ते लवकरच गेले होते नाश्ता करून. सो त्याच्यामुळे बघते तर काय आहे आणि मोठा पोपट झाला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग माझा हे नक्की मला सांगा, ठीक आहे. सो भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. Bye, thank you.